एक्साइटमेंट इतकी असते ना सकाळी सकाळी बाबाबरोबर फिरायला जायची.
त्याचा रिझल्ट नंतर भेटतो, पण ते आता द्यायला लागतं. आता तुम्हाला
हे बारकी बारकी झाडं आहेत ना त्यांच्याकडनं भरपूर असा लसूण घेतलाय. चटणी भाकरी खाणार आहे, तुम्ही पोहे खा. काय झालं, टाटा जायचं ना? थांब येतोय बाबा, थांब थांबा, बस शांतपणे दोघांनी पण. तो बघा एक त्यांना जायचंय बाहेर. एक राऊंड मगाशी मारून आणला तेव्हा अंधार होता, आता बघा उजाडले. जायचं आता, उजडलं. हां हां जायचं, थांब बाबा येतो, थांब. त्यांना एक्साइटमेंट इतकी असते ना सकाळी सकाळी बाबाबरोबर फिरायला जायची. बघा हा खूप एक्साइटमेंट. हा बघा शेरू तर बाबा आता काय मस्तीच करतो आता. हा बघा वाघ्या बघ, <laughs> वाकडा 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 होतोय, वाकडा वाकडा. मस्ती मस्ती.
जेवढं जगते तेवढं जगते, ठेवायचं परत जेवढं येईल तेवढं.
तर घरी आल्यानंतर बघा आता झाडू वगैरे सर्व काढून घेतली घरातनं. आणि इथे आता चहा पितोय आम्ही, म्हणजे मी नाही घेतलाय, कुणालच्या बरोबर चहा प्यायचा आहे. मला आज इच्छा नाही चहा प्यायची, सकाळी एकदा पियाली. कामाचं नियोजन चाललेलं आहे की आता काय करायचं आहे. कुणालच्या बाबा थोडीशी माहिती देतात, बोला.
म्हणजे आता हा जो टाइम आहे ना नोव्हेंबर डिसेंबरचा, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच फुलझाडं असतात ना त्यांना खत पाणी करायचंच करायचं. आता खत देणार ना तुम्ही तर त्याचा आता रिझल्ट येईल थोडा, आणि मग नंतर थोडा जास्त थंडी पडली ना मग फुलं येत नाही, पण त्याच्यानंतर मस्त फुलं येतात भरपूर फुलं.
उन्हाळ्यामध्ये
हा, उन्हाळ्यामध्ये छान फुलं वगैरे येणार, त्याचा रिझल्ट नंतर भेटतो, पण ते आता द्यायला लागतं. आता तुम्हाला त्यांना खत करायचा टाइम नोव्हेंबर डिसेंबर फुलझाडांना.
आणि फळझाडांना
फळझाडांना तुम्ही 2 टाइम करू शकता ना, आता पावसात पण आणि थंडीत पण.
पावसातनं
पावसाच्या आधी यांना नाही केलं तर चालतं, पण नोव्हेंबर डिसेंबरला करायचंच असतं.
कटिंग पण आत्ताच करायची असते ना.
आता झाडाची तुम्ही कटिंग काढून जर सावली बिवलीला लावल्या तरी त्या जगतात. आता म्हणजे सावलीला लावायला लागतात, ठेवायला लागतात.
नाही नाही, मग कटिंग पावसाच्या आधी कटिंग करतात आणि आता ह्या सीझन.
आता पण त्या कटिंग पण जगतात, पण त्याला कसं वात म्हणजे ह्याच्यात ठेवायला लागतं थोडे दिवस.
हां
पाळव्या बिळ्या चांगलं मुलं बिळं फुटत नाही ना तोपर्यंत त्याला कवलं ऊन लागलं पाहिजे आणि जास्त ऊन नाही लागलं पाहिजे.
हां,
जास्त उन्हात ठेवलं तर मरतात ते.
पावसामध्ये डायरेक्ट रुजवलं तरी चालून जातात, पाणी असतं ना जमिनीमध्ये.
हा, पावसात डायरेक्ट रुजवलं चालतं. आणि मेन नेचर निसर्गाचं पाणी असतं ते, जमिनीत पाणी, नॅचरल पाणी.
नॅचरल
आपलं नाही, त्या पाण्यामध्ये खूप फरक आहे आपल्या पाण्यात.
पावसाच्या पाण्यात नाही.
हा, मग आता मला सांग, तू बघ हे गवत मेलं सगळं आणि त्या जमिनीवर तू किती पण पाणी टाक ते गवत जास्त उगत नाही.
हां.
पावसाचा पहिला पाऊस पडला ना धनाधन रुजायला सुरुवात होते. मग तो निसर्गाचं हे आहे ते, मग निसर्गाच्या पाण्यात लय हे आहे.
ताकद असते पाण्याची.
आपल्या घरच्या वायच्याच पाण्यात त्या पाण्यात लय फरक आहे, जमा केलेल्या पाण्यात.
एका ताईंची कमेंट होती की प्रिया ते याची घेवड्याची वेल कशी लावली. तर ज्यावेळेस ते बियाणं रुजवलं होतं ना, तो व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे, पण तुम्हाला थोडंसं शोधावं लागेल. पण तरी पण तुम्हाला मी दाखवते डिटेलमध्ये की कसं आम्ही लावलं आहे ते, आणि ते बियाणं पण तुम्हाला दाखवते. बियाणं तुम्हाला खताच्या दुकानामध्ये मिळतात, 10-10 रुपयाला बियाणं असतं ते पॅकेट खूप स्वस्त मिळतं.
मेन चांगल्या प्रकारचं खत घ्या, बियाणं चांगल्या प्रकारचंच पाहिजे.
हायब्रीडचं घ्यायचं, हायब्रीड.
हायब्रिड बियाणं पाहिजे चांगलं.
हायब्रीड म्हणजे काय, ते वरती ना कोटिंग केलेलं असतं, गुलाबी रंगाचं बघा वरती कलर लावलेला असतं, रासायनिक बियाणं.
कोटिंग म्हणजे तो खराब बी बी खराब नको व्हायला ना, म्हणून त्यांनी हे प्रक्रिया केलेली असते ते बियाणाचं.
प्रक्रिया केलेलं बियाणं असतं ते.
प्रक्रिया बी खराब नाही व्हायसाठी केलेली असते, बाकी काय नाही.
हां, हे जे घरचं बियाणं आपण तयार करतो ना, ते पण खूप चांगल्या क्वालिटीचं असतं.
पण ते कसं टिकत नाही, कधी कधी राहतं.
आता नाही नाही घरचं पण नाही, म्हणजे ते बुरशी लागून खराब होतं.
बुरशी लागून मग म्हणून तर ते हायब्रिड म्हणून त्याला हायब्रिड म्हणतात ना.
हां, म्हणजे खराब होऊ नये म्हणून ते वर्षानुवर्ष टिकावं ना म्हणून ते केमिकल काय लावलेलं असतं असं.
टिकाव म्हणून त्या लोकांनी हे केलेलं असतं, केमिकल लावलेलं असतं त्याला.
पण हे आता जे आपण बघा घरच्या घरी बियाणं तयार करतो ते पण खूप चांगलं असतं. कारण आता ह्या वर्षी की नाही आम्ही बियाणं बाहेरचं आणलेलंच नाही, सगळं घरचं बियाणंच रुजवलेलं आहे, त्याच्यामुळे चांगलं असतं.
ते
बियाण्यांची पण अशी एक्सपायरी डेट असते.
घरचं बियाणं 2-4 वर्ष राहू शकत नाही ना, खराब होतं.
हां, बुरशी लागून ते खराब होतं असं.
घरचं बियाणं येत्या वर्षा वर्षाला वापरावं लागतं, खराब होऊन जाणार.
हां, म्हणजे हां, ते खराब होऊन जातं, त्याच्यामुळे ठेवलं की मग ते बुरशी लागते.
मग बुरशी लागते त्याला.
त्याच्यामुळे बाहेरचं बियाणं कसं खराब होत नाही, तरी पण घेत्या वेळी कसं बघून घ्यायचं बुरशी वगैरे लागलेलं आहे का.
क्वालिटी बघायची चांगली आहे का.
हां, 10-10 रुपयाला पाकिटे मिळतात, जास्त काय महाग मिळत नाही.
आणि मुंबई ठिकाणी राहणाऱ्याला तर सर्वात चांगलं बियाणं भेटतं.
चांगलं चांगलं मिळतं.
सगळ्यात चांगलं बियाणं मुंबईलाच भेटतं.
आता इथे आम्ही ना गावच्या ठिकाणी किती दुकानं आम्ही शोधून शोधून आता हां.
मुंबईला काय होतं माहीत आहे, टेरिस गार्डन म्हणजे टेरिसवरती किंवा छोट्या मोठ्या जागेत घरं झाडं वगैरे लावतात ना, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचं बियाणं दुकानवाले ठेवतात, पैसे पण तेवढे घेतात, पैसे पण घेतात ना क्वालिटी.
ठेवतात. नाही नाही, पण गावी माहिती इथे काय आता आम्हाला कसं आम्ही जास्त करून कणकवलीला जातो बियाणं घ्यायला. कणकवली आणि ते कासरडाला एक दुकान आहे, तिथे चांगलं बियाणं मिळतं. नाहीतर इथे आमच्या तळ्यामध्ये आम्ही फिरलो पण इतकं काही चांगल्या क्वालिटीचं बियाणं नव्हतं, कारण रुजलेलं पण नाही ना, किती वेळा आपण आणून फेकून दिलं.
बियाणं म्हणजे कसं ते त्यांचं राहिलेलं असतं ना, कधी राहिलेलं काही गाव खात्यामध्ये कसं राहिलेलं बियाणं उरले सुरलेलं असतं, ते मग ते कधी काही रुजतं काही नाही रुजत असं आहे.
हां, उरलं सुरलेलं सगळं असं. पण ते कणकवलीला कसं स्पेशल तेली आळी म्हणतात, तर त्या गल्लीमध्ये बघा एक दुकान आहे.
त्याचा खप आहे, त्या दुकानाचा खप चांगला आहे ना, त्याच्याकडे लोक त्या बियाण्याचा खप चांगला आहे.
तिकडे खूप चांगलं बियाणं मिळतं.
जिथे खप चांगला तिथे बियाणं तुम्हाला चांगलं भेटणार.
नाश्ता बनवायला आता घेते. माझे चंटे बंटे बघा कसे झोपलेत ते बिचारे, दमले हो, इतके धावलेत इतके धावलेत, तुम्हाला काय सांगू.
लई दिवसांनी धावले म्हणून ते जरा.
खूप धावले, पुरा डोंगर गेले होते वर, दोघं धावत धावत जाम थकले दोघं जण. आणि आता बघा झोपलेले आहेत ते, आणि त्यांना मला असं वाटतं भूक पण लागली असेल, त्याच्यामुळे आता मी पटकन की नाही कुकर लावून घेते. भुकू लागले बाबू, भुकू लागली, भुकू लागली. धावले का असे धावतात ना घोड्यासारखे. हा बघा थंडी पण वाजते वाटतं, अंगावर जरा चादर टाकते दोघांच्या. मी आता आले होते तांदूळ घ्यायला. हे बघा ह्या ड्रममध्ये की नाही तांदूळ ठेवलेले आहेत. हां, त्याच्यामुळे मग घेते पटकन काढून. काय झालं बाबू तुला? नाही मी काय करत, तांदूळ घ्यायला आली बेटा, तांदूळ घ्यायला आली. झोप झोप, काही कर. दमली ग पोरं माझी बिचारी दमली.
शहाणे पोर आहेत ते माझ्या. झोपू दे त्यांना, आराम करते. मग एक तासात मग सगळं होईल. अजून काही जास्त नाही वाजलेले आहेत. सकाळी लवकर उठलेले आहेत ते. झोप झोप, कोण नाही, झोप झोप, बाबा आहे, बाबा आहे. हे माझं पांढरं बघा, हे माझे पोर लय गुणी आहे. हे शहाणं पोर माझं, दोघं पण गुणी आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर कालच्या व्हिडिओवरती सगळ्यांच्या भरभरून अशा कमेंट्स आल्या होत्या की ताई चालायला जात जा म्हणून, आणि ती गोष्ट आता मी सुद्धा मनावर घेतलेली आहे. आज तर अक्षरशः कुणालच्या बाबांनी मला जबरदस्तीने म्हणजे नेलं होतं त्यांनी, आणि स्ट्रिक्टली त्यांनी सांगितलेलं आहे की रोज सकाळी चालायला जायचं म्हणजे जायचंच. आणि त्याच पद्धतीने आता पुढचं आमचं जे रुटीन आहे ना, आमचं म्हणण्यापेक्षा माझं रुटीन <laughs> सुरू आता होणार आहे. आणि कुठेतरी ही गोष्ट खरीसुद्धा आहे की स्वतःची तब्येत आता आपणच सांभाळायची. माझं काय होतं की सगळं लक्ष माझं त्या कामाकडे असतं की जर का मी बाहेर गेले चालायला वगैरे तर एक तास माझा वाया जातो. म्हणजे माझं मनामध्ये जे विचार चालू असतात ते आज मी तुमच्याशी शेअर करते. आणि मग घरातल्या सगळ्या कामाला लेट होतं आहे. घरातली बघा जी काही थोडीफार कामं असतात ती सकाळच्या वेळेस जास्त करून बघा कामाचा लोड असतो, त्याच्यामुळेच थोडंसं जरा मी म्हणजे बाहेर चालायला जाण्यासाठी जरा मागं पुढं करत होते. पण आत्ता मनावरती घेतलेलं आहे की नाही, आपल्या तब्येतीसाठी आता चालणं फिरणं की नाही ठेवायलाच पाहिजे. घरची कामं काही कधी संपणारी नसतात, अशा बऱ्याचशा ताईंची कमेंट आली आहे आणि म्हणूनच मी सुद्धा आता मनावर घेतलेलं आहे. तर इथे बघा आता चालून आल्यानंतर थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्या आम्ही आणि त्याच्यानंतर आता इथे घरातल्या कामाला बघा सुरुवात केलेली आहे. वाघ्या शेरू जाम थकलेले होते, त्याच्यामुळे दोघंही झोपी गेले. आणि त्याच्यानंतर इथे आता छोटी मोठी कामं माझी चालू झाली. सगळ्यात आधी तर रोपं जे आहेत ना लहान लहान लावलेली, त्यांना मी पाणी घालून घेतलं. आणि हे जे काम आहे ना ते माझं नेहमीचं आहे. चुलीतली राख काढून घ्यायची, चूल पेटवायला लाकडं वगैरे आणायची. म्हणजे छोटी छोटी कामं असतात ना त्याच्यामध्ये बराच वेळ निघून जातो. आणि ही जी कामं असतात ना दिसण्यात येत नाहीत. तर इथे राख वगैरे काढून जमा करून ना ती झाडांना घालायची होती. आणि त्याच्यानंतर थोडंसं रान पण साफ करायचं, परत झाडलोट करायची होती आपल्या बागेमध्ये, तीसुद्धा मी करून घेतलेली आहे. थोडंसं आता किचनच्या कामाला बघा सुरुवात केलेली आहे. तुम्हाला मी दाखवते. हे दूध गरम केलं आहे आणि त्यात दही लावून ठेवलं आहे. मला की नाही आता दुपारला हवं आहे ना, त्याच्यामुळे इथे उन्हामध्ये ठेवलं आहे आता. आणि त्याच्याखाली हे प्लेट ठेवलेले आहे आणि त्या प्लेटमध्ये पाणी ठेवलं आहे. जर का पाणी नाही ठेवलं ना, म्हणजे असंच ठेवलं ना, मग त्या मुंग्या येतात आणि मग सगळं इथे मुंग्या मुंग्या होतात. आणि असं प्लेटमध्ये पाणी ठेवलं का मुंग्या मग येत नाही. मग असं आता मला असं वाटतं की एक दीड वाजेपर्यंत हे दही ना तयार होऊन जाईल.
तर पाण्याची गाडी लवकर येणार आहे असा फोन आला होता आणि त्याच्यामुळे मग हातातलं जे काय काम होतं ते सोडलं मी आणि ते आता पिण्याची भांडी आहेत ना ती सर्व घासून ना घ्यायला सुरुवात केलेली आहे. चला आता प्यायची भांडी बघा आता घासून झालेली आहेत. आता हे दोन मधले कपडे पडलेत ते धुवायचे आहेत. ते आत्ता नाही कारण अजून आंघोळ्या बाकी आहेत ना, कोणाच्या म्हणजे आंघोळ बाकी आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ आहे. आता पाण्याची गाडी येणार आहे त्याच्यामुळे घाईघाई करत आता भांडी घासली. आता पटकन पाणी भरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आपलं पुढचं काम. मेरी ख्यालों में पोहे बनवते आज, पोहे झटपट नाश्ता. आज कामाचा भार जास्त आहे ना त्याच्यामुळे पोहे बनवते. फक्त ह्या दोघांसाठी पोहे बनवते आणि माझ्यासाठी मी चटणी करणार आहे. मला chutney bhakari खाण्याची खूप इच्छा झालेली आहे त्याच्यामुळे पटकन आता बनवून घेते. दाखवते तुम्हाला पण. पोहे पण आपण झटपट आहे ना बनवून घेऊया. एक जरा एखाद मिनटं हे करून आता पाणी काढून टाकते यातलं. ज्या दिवशी घरामध्ये कामाचा भार जास्त असतो ना त्या दिवशी सकाळच्या वेळेस नाश्त्यामध्ये मग असे मी झटपट की नाही पोहे बनवते. आणि पोहे म्हटलं का मलाच आवडत नाही खायला, पण ह्या दोघांना की नाही आवडतात. तर इथे बघा आता पोहे ना जे जाडे पोहे आहेत ते धुवून ठेवले एकीकडे आणि त्याच्यानंतर कढईमध्ये राई, जिरं, कढीपत्ता आणि भरपूर असा कांदा घातलेला आहे. मटार असतात ना ओले मटार ते घातले, त्याच्यानंतर हळद घातलेले, चांगलं असं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग भिजवलेले पोहे आहेत ना ते घालून घ्यायचे. त्याच्या आधी मी 1-2 मिनटं जरा मटार शिजायला पाहिजे म्हणून वाफ येऊ दिली. पोहे घालून झाल्यानंतर त्यात थोडीशी साखर, म्हणजे साखर कुणाच्या बरा म्हणजे हवीच पोह्यांमध्ये, नाहीतर मग त्यांना की नाही आवडत नाही, त्याच्यामुळे थोडीशी साखर घातलेली आहे, 1.5 चमचा लिंबाचा रस घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, कोथिंबीर इथे आता कोथिंबीर की नाही माझ्याकडे संपली होती त्याच्यामुळे मग शेवग्याचा पाला असतो ना झाडाचा तो मी थोडासा कोवळा कोवळा तोडून आणला आहे आणि तो इथे कोथिंबीरच्या ऐवजी वापरलेला आहे. चांगलं मिक्स करून घेतलं आणि एक वाफ येऊ दिली. जरा चटणी बनवते पटकन माझ्यासाठी, झटपट दाखवते तुम्हाला. आता अंधारातच आहे, उजेड दिसतोय बऱ्यापैकी. मोबाईलची बॅटरी चालू करते. हां हे बघा, ठेचा ठेचा बनवते, ठेचा. भरपूर असा लसूण घेतलाय, तव्यावरती थोडंसं तेल घातलंय आणि ह्या मिरच्या. मिरचीचा ठेचा की नाही मला म्हणजे आवडतो खूप. चांगलं असं खरपूस असा भाजून घेते असं छानपैकी. हे बघा लाईट बघा आली <coughs> आणि असं ठसका लागतोय, मिरची भाजते ना, चांगलीशी खरपूस आहे ना भाजून घेते. स्लो गॅस केलाय.
ठेचा.
<laughs> ठेचा ठेचा.
मिरचीला मिरची झाली रे.
काहीतरी खायचा असतो, समजलं? मला आवडते भाकरी आणि चटणी.
तिखट तिखट.
माझी फेमस आहे, माझी आवडते, फेवरेट. पुन्हा बघा आमच्याकडे लाईट गेलेली आहे. लाईटीचं नाटक चाललंय, येईल लगेच ती. आणि हे बघा ह्या आता पोह्यांमध्ये, पोह्यांच्या वरती आता ही घरची ना शेव टाकते, दिवाळीमध्ये केलेली. लाईट गेल्या परत <coughs> ठसका लागतोय मिरचीचा. गॅस बंद केलाय तरी पण ठसका लागतोय.
तू मिरची टाकून खा बघ. अरे तू पोह्याला मिरची टाकून खा.
मी चटणी भाकरी खाणार आहे, तुम्ही पोहे खा.
मला पोळा मिरची टाकून.
कुणालच्या बाबा चिडवतायत मला, ते बोलतात मिरची खा मिरची खा. पोहे मला कंटाळा येतो ना खायला, त्या जोडीला लिंबू. चला आता ह्या दोघांचं झालं, आता वाघ्या शेरूचं काढते. आता वाघ्या शेरू यांचं बघा काढलं, त्या दोघांना दिलं. वाघ्या शेरूला आज उकळलेली डाळ आहे, भात आहे आणि बॉईल अंडा. गरम आहे खूप, जरा थंड करायला लागेल. बाहेर नेऊन ठेवते जरा फॅन खाली, आता कुणालच्या बाबा थंड करून त्यांना देतील. तर आता बघा हा मिरचीचा ठेचा काढला आहे खलबत्त्यामध्ये, तो आता मला चेचून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये चव नाही येणार ना, त्याच्यामुळे हा जो स्टीलचा आपला खलबत्ता आहे ना त्यात मी आता चेचून घेते. त्यात थोडंसं मी मीठ घालते, छान असं. आता ही चटणी कशी भाजलेली आहे ना, त्याच्यामुळे वेळ नाही जाणार, पटकन चेचून होईल. असं मिक्सरपेक्षा ह्याच्यामध्ये छान अशी चव येईल. छान असं चेचून झालं ना, मिरची भाजलेली आहे ना त्याच्यामुळे वेळ नाही जात, पटकन आपला होतो 2 मिनटामध्ये. आता पाहिजे असेल तर आपण फ्राय पण करू शकतो किंवा डायरेक्ट असं पण खाल्लं तरी पण चालतो. मी आता ना डायरेक्ट असंच खाणार आहे, कारण फ्राय केलं ना परत त्यांना परत ठसका लागेल सगळ्यांना, त्याच्यामुळे आता काय परत तेलात नाही घालत आहे मी. आणि मिरची छानपैकी अशी भाजली गेलेली आहे, त्याच्यामुळे कच्ची नाही आहे ती, चालून जाईल. बघा झाला ठेचा आपला तयार, असा जाडजूड. तर आता बघा मी आलेले आहे मागच्या पडवीमध्ये आणि तुम्हाला मगाशी म्हणाल ना की साफसफाई केली आज, म्हणजे थोडंसं झाडून बिडून काढलं ना, अर्धं बाकी आहे अजून, ते आता उद्याला करणार. त्याच्यामुळे थोडंसं जरा आता चांगलं वाटतंय बघा वावरायला वगैरे असं. चला आता चटणी भाकरी ना खाऊन घेऊया. सगळ्यांना दिला नाश्ता. आता ही जी भाकरी आहे ना मिक्स पिठाची भाकरी आहे आणि ती काल रात्री मी जास्त भाजली होती. शिळी भाकरी आणि चटणी खायला एक नंबर लागतं, खूप मस्त. आणि हा जो ठेचा आहे ना, चटणीपेक्षा मी ठेचा म्हणेन, झणझणीत आहे, मिरच्यांना जाम तिखट आहेत. पाणीसुद्धा आणलं आहे मी.
पण माझ्या आवडीचं. आता chutney bhakari असेल आणि दुसरं काय असेल ना तर ते मी साईडला करून टाकेन. अगदी तुम्ही चिकन वगैरे जरी पुढ्यात ठेवलं ना तरी पण इथे खाणार नाही. इतकी ही चटणी आणि भाकरी ना मला आवडते, माझ्या आवडीचं आहे ते. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आहे ना खाऊया. आणि शिळ्या भाकरीसोबत तर अगदी मस्त एकदम भारी लागतं. बघा खाते मस्त झणझणीत. तुम्हाला कोणा आवडतं की नाही ते पण सांगा सगळ्यांनी मला. आणि आवडत असेल तर या पद्धतीने करून बघा. शेंगदाणे वगैरे अजिबात नाही घालायचे, फक्त मिरच्या आणि लसूण आणि थोडंसं तेल आणि मीठ. मस्त अगदी झणझणीत छान. वा वा मस्त. म्हणजे सुख असं एक म्हणतात ना, सुख कसलं तर चटणी भाकरीमध्ये सुख आहे माझ्यासाठी. हां, <laughs> प्रत्येकाचं वेगळं असतं ना. चला मी आता नाश्ता करून घेते. तर ही बघा देवपूजा करून झालेली आहे. थोडंसं जरा उशीर झाला आहे देवपूजा करायला. म्हणजे किती वाजले, मला वाटतं 11, 11:15 होऊन गेले. असा सगळा उशीर असतो, वेळेत काय होत नाही आमचं. घेतलं सगळी भांडी, घेतलं घेतलं. पाण्याची गाडी आलेली ना, ते बघा आता बादल्या घेतल्या आतमध्ये आणि भांडी सगळी भरलेली ठेवली आतमध्ये भरून. झालं शेवटचं काम. Market cancel. आज कुणालच्या बाजारात जात होते, त्यांना केस विस कापायची होती. तर चला मग ताईनो, आता सकाळचं रुटीन झालेलं आहे, आता दुपारचं रुटीन चालू झालं आहे. आता जेवण वगैरे करायचं दुपारचं. थोडीशी फक्त तयारी करून घेतलेली आहे मी. व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.